ट्रिप विथ बायको ॲट मुरुड. सगळ्यांचं नेहमी म्हणणं असतं की तुम्ही विथ फॅमिली जाता नाही जात, आम्हाला कधी दाखवा. म्हटलं चला, बायकोला म्हटलं चल लगेच जाऊया आपण. म्हणून आज आम्ही आंजर्ल्याला कड्यावरचा गणपती आणि मग त्याच्यानंतर इथं आत्ता दापोलीला आलोय.
कड्यावरचा गणपती दापोलीमध्ये आलो.
दापोलीमध्ये सुमा रिसॉर्ट आहे, सुमा बीच रिसॉर्ट छान आहे. तीन हजार रुपये आहे त्याचा टॅरिफ पर रूमचा. मी, दीपा आणि बाबा आम्ही तिघं एका रूममध्ये आहोत आणि नंदना आणि प्राची सेकंड याच्यात आहेत, दुसऱ्या रूममध्ये. मंडळी, मला कल्पना आहे की आपल्यापैकी बऱ्याच जणांनी ह्या सुट्ट्यांमध्ये कोकणात जाण्याचा बेत आखला असेल, पण त्यापूर्वी कोकणातले असलेले रस्ते, पुण्यातून कोकणात कसं जावं, कोणता रस्ता चांगला आहे याची आपण माहिती घेत असाल आणि हीच सर्व माहिती देण्यासाठी आजचा हा आपला व्हिडिओ मी करत आहे. मित्रांनो, आज सकाळी आमच्या प्रवासाला सुरुवात झाली ते जगप्रसिद्ध अशा चांदणी चौकात ओलांडून आम्ही मुळशीमध्ये दाखल झालो. मुळशीमधून आपला प्रवास सुरू होतो तो ताम्हिणी घाटाच्या दिशेने आणि ताम्हिणी घाटातून आपण निघतो ते माणगावकडे जाण्यासाठी. आज आम्ही ताम्हिणी घाटात असलेल्या क्विक बाईट या रेस्टॉरंटमध्ये ब्रेकफास्ट करण्यासाठी थांबलो. माझं स्वतःचं मत आहे की हे बऱ्यापैकी महाग हॉटेल आहे, पण एक गोष्ट आहे, इथं दिले गेलेल्या सर्व्हिसेस म्हणजे इथले वॉशरूम्स अत्यंत क्लीन आहेत, पार्किंगसाठी व्यवस्थित इथं जागा आहे आणि हे पाहता यांनी हे जे काय रेट्स यांचे लावलेले आहेत ते योग्य वाटतात, पण हे सर्वांनाच परवडतील असं नाही. त्यामुळं आपण इथं येण्याआधी ही गोष्ट लक्षात ठेवावी. पोटभर असा ब्रेकफास्ट केला आणि आता इथून आम्ही पुढच्या प्रवासाला निघालो.
वा, सुंदर नाश्ता झालेला आहे आणि आता
मस्तच.
प्राची आणि नंदनचं खाणं कमी झालं का
निघालेलो आहोत.
डोळे मिटायचे.
थोडं सावध खाताय सध्या?
काय? नाही नाही, मी
नाही, मला मी आता दोन तास आधी खाल्लंय, दोन तीन तास आधी.
ओके.
काय खाल्लंयस तू?
मी स- नाही, दोन तीन तास आधी खाल्लंय मी.
ब्रेड खाल्लास?
हा नाश्ता दहा साडे दहाला केला असता घरी असतो.
हा हा.
हम्म.
म्हणजे अगोदर केलायस ना?
आम्ही ब्रेड आणि खाल्लंय.
अगोदर केलाय. हा.
ब्रेड आणि अं, काय?
तुझं फोटो आला फोटो.
ब्रेड,
लोणी ब्रेड.
लोणी ब्रेड, चार स्लाइस उर.
हम्म. माझा नाही.
सुधा इडलीचा आवडलं का लोणी
आवडलं आवडलं.
हा, काय सुंदर होतो.
साय आणि
ते खुश खुश त्याच्यावर.
है ना?
आम्ही पार्सल घेतलं होतं दादा ते परत हो.
हो का?
कशाचं?
अं, ते सोलापूरचं सुधा इडली,
ते
हा हा, ओके ओके.
त्यांच्याकडे ते लोणी पाव मिळतं ना, दोन अं, म्हटलं पार्सल
हम्म.
मस्तच गाडी.
द्या.
आधी तिथे पाच सहा खाल्ले बरं का.
अरे खूप भन्नाट प्रकार आहे तो.
सगळं.
सुंदर असा ब्रेकफास्ट झालेला होता आणि आता आम्हाला साथ मिळत होती ही सुंदर अशा या निसर्गाची. ताम्हिणी घाटातून प्रवास करताना कायम हा आनंद आपल्याला मिळतच असतो. आमच्या या सुंदर प्रवासाला साथ मिळत होती ती ताम्हिणी घाटात असलेल्या सुंदर रस्त्यांची. या वर्षी मला बऱ्याच वर्षानंतर ताम्हिणी घाटातले सुंदर रस्ते अनुभवायला मिळाले होते. सकाळची वेळ होती त्यामुळं खालून वर येणारं ट्रॅफिक कमी होतं. पण जसा घाट संपतो आणि आपण खाली येतो आणि माणगावकडे वळण्यासाठी तो जो चौक आहे तिथं आलो तर तिथं बऱ्यापैकी ट्रॅफिक जाम झाले होते. पुणेकर आता कोकणात निघाले होते याचीही चाहूल होती. हा रोजचा परिचित असा ट्रॅफिक जाम बघितल्यावरती मला या एका क्षणासाठी आपण पुण्यातच आहोत का काय असं वाटलं होतं. पण पुढच्या दोन पाचच मिनिटात या ट्रॅफिकमधनं निघालो आणि पुढच्या प्रवासाला सुरुवात झाली. थोड्याच वेळात आता आम्ही माणगावच्या अलीकडे असलेल्या निजामपूर या गावात पोचलो. मंडळी, ज्या लोकांना रायगड किल्ल्यावरती जायचं असतं ते इथूनच डाव्या हाताला वळतात आणि तो रस्ता पुढे रायगडाकडे जातो. पुढे आपण येतो ते माणगावात आणि माणगावात आपल्याला मिळतो तो जगप्रसिद्ध असा मुंबई गोवा महामार्ग. मुंबई गोवा महामार्गावरनं आपण पुढे जायला लागलो तर आपल्याला माणगावमधनंच उजवीकडे वळता येतं, जो रस्ता थेट आपल्याला गोरेगावच्या पुढे घेऊन जातो. ज्या मंडळींना माणगावमधला रस्ता लक्षात येत नाही ती मंडळी पुढे लोणेरेमधून देखील आतमध्ये वळू शकतात आणि ती मंडळी लोणेरे, गोरेगाव असं ओलांडून हा जो चौक आहे इथं येऊ शकतात आणि इथून आपण उजवीकडे वळतो ते श्रीवर्धनकडे जाण्यासाठी. मंडळी, ज्यांना श्रीवर्धनला जायचंय, हरिहरेश्वराला जायचंय ती मंडळी देखील या मार्गाने जाऊ शकतात. आणि याच मार्गाने पुढे गेल्यावरती आपल्याला एक चौक लागतो जिथून डाव्या हाताला आपल्याला वळायचं आहे ते अंबेत या गावाच्या दिशेला.
आणि इथून आता आपला प्रवास सुरू होतोय तो मंडणगडच्या दिशेनं जाण्यासाठी. आंबेत गावाशेजारून वाहणाऱ्या सावित्री नदीवरती एक भला मोठा पूल उभारण्यात आलेला आहे आणि या पुलावरून नदीमधलं दिसणारं दृश्य हे सकाळच्या वेळेस तरी अप्रतिम असं म्हणावं लागेल. हे इतकं सुंदर दृश्य पाहून आपल्याला इथं थांबण्याचा मोह होतोच, हे खरं आहे. या पुलावर थांबून नदीकडे पाहताना एक वेगळा आनंद मिळतो, त्यामुळं आम्ही इथं थांबलो, भरपूर असे फोटो काढले आणि मग इथून आम्ही आमच्या पुढच्या प्रवासाला जाण्यासाठी निघालो. आणि मग ह्या प्रवासात बाबांनी त्यांना पुण्यात टू व्हीलर चालवताना आलेले अनुभव सांगायला सुरुवात केली.
हसून गेली. अहो, म्हणलं, काय ब्रेक नावाचा प्रकार असतो?
हो.
आता बाईला काय बोलणार मी?
हो, खरंय.
नाही काय हो, विसरलीच मी. इतका.
कल्ला विसरले मी.
ते बाबांना बघून झालं असेल तिला कदाचित.
हा, म्हणून धडकून गेल्या.
अहो म्हटलं, आणि म्हणलं तुम्ही दोन्ही पाय खाली टेकताय.
ब्रेक फेल झाली ती.
आणि दु- मी त्यांना हेही म्हटलं, तुम्ही दोन्ही पाय खाली टेकताय, ही चालवण्याची पद्धत नाही. खालचा दगड बिगड लागला तर तुमच्या नाजूक त्वचेला त्रास होईल.
बापरे,
हे बोललो मी तिला.
बापरे बाबा.
मग ती नाही हो नाही हो, ती आमची सवय झाली आहे. पण मा तुम्हाला लागलं का? म्हटलं मला नाही लागलं, पण माझ्या गाडीला लागलं.
मी आतून घायाळ झालो म्हणून.
खरंच.
ते लहान
आणि मी घरी आल्यावर बायकोला सांगितलं, काय तुम्हाला डोकं आहे की नाही, कोणालाही बसवतो का? <laughs> म्हटलं मी कशाला बसवतोय?
हे आमच्या बाबतीत नाही होत.
नाही, आता ते माझे पांढरे केस टक्कल म्हणल्यावर ती बाय म्हण हा बिंदोक माणूस आहे.
हे देवा.
बाबांचे असे हे गमतीशीर किस्से ऐकत आमचा प्रवास सुरू होता आणि मग वाटेत देशमुख बाग या ठिकाणी आम्ही थांबलो. देशमुख बाग या चालू नाही, कुठं जायचंय तुम्हाला?
अजून म्हणजे पाय सुचतात ना.
तिथपर्यंत जाऊन ये, त्या सावलीपर्यंत. देशमुख बागेत आलोय आम्ही. देशमुख बाग. आंबेत नदीच्या पुलापासून ही जी देशमुख बाग, ही जी वाडी आहे, इथं यायला आपल्याला साधारण दहा ते बारा किलोमीटरचं अंतर आहे. पंधरा ते वीस मिनिटं लागतात. इथे खूप सुंदर बटाटे वडे आणि थालीपीठ आपल्याला मिळतं आणि पावसाळ्यात तर इथून वाहणारा एक भला मोठा ओढा या संपूर्ण परिसराचं एक वेगळंच रूप आपल्याला दाखवतो.
एक चहा कशी आहे चव?
रेणीच्या जवळ जाणार नाही.
काय बोलतोस?
नाही, खरंच छान आहे. नाही, खरंच छान आहे चव.
आणि वडा?
एक नंबर.
हो ना.
प्रतिमा.
चला, अशा पद्धतीनं लाईट लाईट खाऊन आता निघालोय अंजरल्याला. अंजरलं कड्यावरचा गणपती तिथं चाललो.
मधले आहे.
गणपती बाप्पा मोरया. मंडळी, आंबेतपासून पुढे आंजर्लेकडे येताना वाटेत बऱ्याच ठिकाणी आपल्याला रस्त्यांची कामं सुरू असलेली दिसतात. कॉन्क्रिटीकरणाची कामं सुरू आहेत, त्यामुळं बऱ्याच ठिकाणी आपल्याला डायव्हर्जन घ्यावं लागतं, आपल्या गाडीचा वेग कमी होतो.
हे
Continue straight onto Murdi Anjarle Khadipul Marge Kadyavaril Ganapati Mandir Marg.
सरळ सरळ सरळ. दुपारी पाऊण वाजता आम्ही दाखल झालो ते कड्यावरीलगणपती या मंदिराच्या अंगणामध्ये. इथं गाडी पार्क केली आणि मग आम्ही मंदिरात जाण्यासाठी निघालो. मंदिरात प्रवेश करताच आपल्या उजव्या हाताला हातपाय धुण्यासाठी जागा आहे. मंदिराचा परिसर अत्यंत सुंदर आणि स्वच्छ आहे आणि या मंदिराचा कळस पण अत्यंत अनोखा आहे. या कळसामध्ये अष्टविनायक गणेशांचं दर्शन आपल्याला घेता येतं. मंदिरात आलो, श्री गणेशाचं खूप सुंदर असं दर्शन घेतलं आणि मग या मंदिराच्या परिसरात असलेल्या महादेवाच्या या सुंदर अशा मंदिरात गेलो. इथेही महादेवाचं दर्शन घेतलं. याच मंदिर परिसरात आपल्याला भक्तांसाठी, इथे येणाऱ्या भक्तांसाठी राहण्याची व्यवस्था पण करण्यात आलेली आहे आणि हे भक्तिधाम नावाचं भक्तनिवास पण आपल्याला इथं पाहायला मिळतं. याच मंदिराच्या अगदी समोर आपल्याला एक खूप सुंदर मोठा असा तलाव पाहायला मिळतो. या मंदिराच्या सभामंडपामध्ये आपल्याला या मंदिरासंदर्भातली खूप सुंदर माहिती वाचायला मिळते. त्यात प्रामुख्याने या मंदिराचा इतिहास आपल्याला इथं वाचायला मिळतो. त्याचसोबत या मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी ज्या कुटुंबियांनी इथं योगदान दिलंय त्यांचा पण उल्लेख आपल्याला इथं वाचायला मिळतो. त्याचसोबत आपल्याला फेरीबोटनं जर इथं प्रवास करायचा असेल कोकणात, त्या फेरीबोटच्या संदर्भात असलेली सर्व माहिती त्यांच्या संपर्क क्रमांकासह इथं आपल्याला ही माहिती मिळते. तसेच आपण पुण्या मुंबईकडनं आंजर्लेला जर येणार असाल तर कोणता मार्ग, त्याचं अंतर किती, याची सर्व माहिती आपल्याला इथल्या माहिती फलकावरती पाहायला मिळते. ही माहिती भाविकांसाठी अत्यंत उपयुक्त आहे.
मित्रांनो, मंदिराचा जो पाठीमागचा भाग आहे जिथं आपण आपल्या गाड्या उभ्या करतो त्याच्या शेजारीच एक पाऊलवाट खाली खालच्या बाजूला जाताना आपल्याला दिसते आणि ही पाऊलवाट जाते जिथं आहे श्री गणेशाच्या पावलांचे ठसे किंवा पाऊल उमटलेली आहेत. अशी मान्यता आहे की श्री गणेशानं जेव्हा इथं या धर्तीवर पहिल्यांदा पाय ठेवला तर सर्वात पहिला पाऊल त्यानं या ठिकाणी ठेवलं आणि त्याचे दुसरे पाऊल त्या ठिकाणी ठेवले जिथे आज आपल्याला कड्यावरच्या गणपतीचं मंदिर दिसतं. असंही सांगितलं जातं की गणेशाचं मूळ मंदिर हे खाली समुद्र तटावर होतं, पण कालांतरानं ते समुद्राच्या तळाशी गेले आणि आज जेव्हा समुद्राला ओहोटी येते त्यावेळेस त्या मंदिराचे काही भाग आपल्याला पाहता येतात. आणि समोर जो निळ्या रंगाचा आपल्याला हा पूल दिसतोय, थोड्याच वेळात आपल्याला यावरून प्रवास करायचा आहे तो मुरुडकडे जाण्यासाठी. मंदिरातून निघेपर्यंत दुपारचा दीड वाजला होता आणि आता दुपारच्या जेवणाची वेळ झाली होती. मंदिराच्या इथून आपण जेव्हा बाहेर येतो, मंदिराची जी मुख्य कमान आहे त्या प्रवेशद्वारातून आपण बाहेर येतो, तिथून साधारण एक पाचशे मीटर पुढे गेल्यावरती आपल्या डाव्या हाताला the Alphonso mango county हा फलक पाहायला मिळतो आणि म्हणून आम्ही इथं जेवणाची काय व्यवस्था होईल काय विचारण्यासाठी आतमध्ये आलो. इथं आल्यावरती आम्हाला माहिती मिळाली की पुण्यातील श्री बापट यांचं हे रिसॉर्ट आहे. इथं राहण्याची पण व्यवस्था आहे आणि त्यांचं स्वतःचं खूप सुंदर असं रेस्टॉरंट आहे आणि स्वतः बापट काका आम्हाला आज इथला मेनू सांगत होते.
नाही, दोन दोन
दोन दोन बरं ठीक आहे.
नंतर सांगा, काय प्रॉब्लेम नाही.
दोन.
आठ दहा लागतीलच कारण मी भात खात नाही.
आमरसाची काय क्वांटिटी असेल?
आमरस वाटीभर असते.
वाटीभर.
एक वाटी मग तुम्ही लागेल तसं घ्या पाहिजे.
बर बर बर.
एक एक देतो वाटी, मग लागलं तर घ्या.
हा चालेल, एक एक वाटी द्या.
हा हा,
दहा पोळ्या सांगा.
हां, दहा पोळ्या.
म्हणूनच म्हटलं दहा
सीझनचा पहिला आमरस ना?
हे हे फणस आहे ना, मला आधी अरे हे काय मला वाटलं.
काजू उसळ
प्रत्येकी दोन दोन सांगितल्यात ना आपण? काका, दोन दोन घ्या.
हा
घे.
नाही सांगतो तुला.
हा, घे घे.
सांगतो ना. प्राची कांदा
घे ना. नाही नाही नाही, का गं उष्ण पडते तुम्हाला?
फणस कशा फणस कशासारखं दिसतंय? ते फणसासारखं. ते काय तो आमच्या काहीच नाही म्हणत बाबा, आम्हाला काय
हा, तो आपलं उगाच पोल्ट्री फार्म आठवला तुला.
काय दिसतोय फणस वा.
अत्यंत योग्य वेळेत आणि सुंदर जेवण मिळालं होतं, त्यामुळं सगळ्यांनी जेवण फस्त केलं आणि नंतर मग ऑर्डर झाली ती इथं मिळणाऱ्या मँगो आईस्क्रीमची. आम्हाला बापट काकांनी सांगितलं होतं की इथं आईस्क्रीम देखील ते स्वतःच तयार करतात आणि असं नॅचरल आईस्क्रीम आणि त्यावरती असलेल्या ह्या आंब्याच्या फोडी यानं जेवणाची अजून मजा वाढली होती.
The Alphonso mango county. आज इथं जेवण करायला थांबलो आम्ही. खूप सुंदर अनुभव आहे, सुंदर जेवण होतं. आणि ह्या मोसमातला म्हणजे आंब्यांच्या सीझनमधला हा पहिला आमरस आम्ही आत्ता इथं आज खाल्लेला आहे. खूप सुंदर अनुभव होता हा. जेवण अप्रतिम आहे. आपण जर का आंजर्ल्याला येणार असाल तर इथं नक्की थांबू शकता. इथं राहण्याची पण व्यवस्था आहे अशी छान. थोडं ऑफबीट डेस्टिनेशन आहे आंजर्ल्याला, थोडं छान आहे हे location.
In two hundred meters, turn right.
आंजर्ल्यातनं निघून आता आम्ही निघतोय ते मुरुडकडे जाण्यासाठी. आणि मगाशी जो आपल्याला मी पूल दाखवला होता निळ्या रंगाचा, त्यावरनं प्रवास करून म्हणजे ही खाडी ओलांडतो आपण आणि आता आपण जातो हरणे गावाकडे. आता आपल्याला पूर्वीसारखा हरणे गावातून जायचं नाहीये, आता वरनं डोंगरावरनंच एक वेगळा रस्ता तयार करण्यात आलेला आहे. आणि खाली दिसणाऱ्या या गावाला पाच पंढरी म्हणतात. आणि इथूनच पाण्याच्या मधोमध उभा असलेला सुवर्णदुर्ग किल्ला देखील आपल्याला पाहायला मिळतो. मुरुडकडे जाताना हे गाव दिसतं बघा, खूप सुंदर. आणि पूर्वी जुना रस्ता गावात नव्हता आणि आपल्याला तिथं जायचंय. याच्या पलीकडे मुरुड आहे आणि हा सुवर्णदुर्ग किल्ला आहे. कधी आलात तर इथं आवर्जून थांबा, छान दिसतं इथून. डोंगरावरचा रस्ता उतरून आपण खाली पोचतो आणि उजवीकडे आपण हरणे गावात जातो, डावीकडे आपल्याला आंजर्लेकडे वळायचं आहे. मंडळी, हा जो पट्टा आहे इथून समुद्र अगदी आपल्या शेजारी उजव्या हाताला दिसतो आपल्याला. आंजर्ले ते मुरुड हे साधारण अठरा ते वीस किलोमीटरचं अंतर आहे आणि यासाठी आपल्याला एक पंचवीस एक मिनिटं लागतात. आणि अशा पद्धतीनं थोड्याच वेळात आम्ही मुरुडमधल्या सुमा बीच रिसॉर्ट यांच्या जागेत दाखल झालो. इथं येण्यासाठी आपल्याला अशा छोट्या वाडीतून प्रवास करावा लागतो.
बीचवर फेरफटका मारत मारत आम्ही पुढं आलो, जिथं एक छोटासा फूड कोर्ट म्हणता येईल, बीचवरचा फूड कोर्ट आता इथं तयार झालेला आहे. इथं आपल्याला विविध प्रकारचे खाद्यपदार्थ इथं मिळतात. तसेच संध्याकाळच्या वेळेत अशा विद्युत रोषणाई केलेल्या घोडागाडीतून आपल्याला बीचवरती फेरफटका मारता येतो. मला आणि नंदनला थोडी भूक लागली होती आणि आम्हाला हे असलं भेळ बघून मोह आवरत नव्हता, तोंडाला पाणी सुटलं होतं, म्हणून थोडी एक भेळ घेतली, भेळ खाल्ली आणि मग इथून आम्ही निघालो ते मुरुडमध्ये असलेल्या दुर्गादेवी मंदिरात जाऊन दुर्गादेवीचं दर्शन घेण्यासाठी. दुर्गादेवीचं खूप सुंदर असं दर्शन लाभलं आणि मग इथून आता आम्ही आमच्या रिसॉर्टवर परतलो. मंडळी, कोकणात आली की भूक लागते बरं का. रात्री नऊ सव्वा नऊच्या सुमारास आम्ही आमच्या रिसॉर्टमध्ये पुन्हा जेवण केलं आणि असा आमचा हा पहिला दिवस पुणे ते मुरुड हा समाप्त झाला.